प्रेम किती साधं वाटतं, पण जेव्हा त्या प्रेमाच्या मागे जात, समाज, प्रतिष्ठा आणि दबाव उभे राहतात, तेव्हा नातं अतिशय धोकादायक बनतं. नांदेडमधल्या सक्षम ताटे आणि आंचल मामिडवारची कथा ही नुसती प्रेम कहाणी नाही, ही सामाजिक मानसिकतेची एका काळी बाजू आहे. नमस्कार, मी साक्षी. सत्तावीस नोव्हेंबर, सकाळची वेळ. नांदेडमध्ये वीस वर्षाच्या सक्षम ताटेची गोळ्या झाडून हत्या केली गेली. पण एवढ्यावर त्यांनी थांबले नाही. आरोपींनी आंचलचे वडील गजानन मामिडवार आणि तिचे दोन्ही भाऊ सक्षमचं डोके फरशीने ठेचून त्याला जागीच ठार मारलं. हे नुसतं खून नव्हतं, ही हॉनर किलिंगची सर्वात भयानक रूप होती. त्या दिवशी सकाळी नेमकं काय झालं? घटनेच्या सकाळी एक धक्कादायक गोष्ट घडली. आंचलचा लहान भाऊ तिला थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. त्याने बहिणीवर दबाव टाकला, सक्ष सक्षम विरोधात तक्रार दे. पण आंचलनं पोलिसांसमोर ठाम सांगितलं, मला तक्रार द्यायची नाही. आणि इथेच एक गंभीर आरोप समोर येतो. आंचलचं म्हणणं आहे की याच वेळी पोलीस कर्मचाऱ्याने तिच्या भावाला उद्देशून एक वाक्य फेकलं, रोज मारामाऱ्या करून येतोस, बहिणीचं ज्याच्यासोबत प्रेम आहे त्याला मारू नये. होय, पोलिसांनीच भावाला भडकवल्याचा आरोप आंचलने केला आहे. फक्त पोलीसच नाही, मामिडवारच्या मित्रसुद्धा त्याला डिवचायचे. हा तुझा जावई आहे का? फिरतो बहिणीबरोबर, तोडून टाक त्याला. या प्रकरणाची सर्वात वेदनादायक बाजू म्हणजे आंचलला याआधी तिच्याच कुटुंबियांना दबाव टाकून बलात्कार आणि विनयभंगाची तक्रार द्यायला लावली होती. पण जशी जशी ती अठरा वर्षाची झाली, आंचलने कोर्टात जाऊन सक्षमच्या बाजूने साथ दिली. ती म्हणाली, माझ्याकडून दबावाखाली चुकीची तक्रार लिहून घेतली गेली. यानंतर पुन्हा तिच्यावर दबाव आणला गेला, सक्षम विरुद्ध गुन्हा दाखल कर. पण यावेळी तिने ठाम नकार दिला. तक्रार द्यायला तयार नसल्यामुळे आंचलचं कुटुंब तिला देवदर्शनाच्या नावाखाली आजोळी घेऊन गेलं. आणि दुसरीकडे मात्र तिचे वडील आणि दोन्ही भाऊ सक्षम ताटेवर हमला करण्याची योजना आखत होते. तो एकटाच घरी जात असताना त्याला थांबवलं, गोळ्या झाडल्या, पडलेला सक्षम आणि त्यानंतर फरशीने डोकं ठेचून खात्री केली की तो वाचणार नाही. या हत्येनंतर आंचल पुढे आली. तिने म्हटलं, एक डिसेंबरला सक्षमचा वाढदिवस होता. वाढदिवसानंतर तो मला घेऊन जाणार होता, पण चार दिवस आधीच माझ्या सक्षमला मारलं गेलं. हे ऐकताना तिचा आवाज मोडून पडतो. आंचल म्हणाली, मी अधिकारी बनावं हे सक्षमचं स्वप्न होतं. तो माझ्या शिक्षणात मदत करायचा. आता त्याचं स्वप्न मी पूर्ण करणार. आणि तिने स्पष्ट मागणी केली, माझ्या वडिलांवर आणि भावावर कडक कारवाई करा. या घटनेने महाराष्ट्र हादरला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात वीस पेक्षा जास्त हॉनर किलिंग केसेस नोंदवल्या गेल्या. जात, प्रतिष्ठा आणि आपलं काय म्हणतील या मानसिकतेने किती घर उद्ध्वस्त होते आहे याचं हे अत्यंत भीषण उदाहरण आहे.
Saksham Tate प्रकरणात खून, कट, षडयंत्र अशा गंभीर कलमाखाली गुन्हे नोंदवले गेले आहेत. पोलिसांवर सुद्धा आंचलच्या आरोपांची चौकशी सुरू आहे. आंचलने इतकं स्पष्ट सांगितल्यानंतर या प्रकरणाला एक नवीन चौकशी दिशा मिळाली आहे. एक अवघड प्रश्न, सक्षम नाही राहिला, आंचल एकटी उरली, कुटुंब तुटलं, गाव तणावात, पण प्रश्न तोच, प्रेम इतकं मोठा अपराध कधी झालं? आणि इज्जतीच्या नावाने घरचा माणूस मारणारा समाज नेमकं कोणती इज्जत वाचवतो आहे? अशाच अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.